हे बघा, मला असं वाटतं की सगळ्यांनी आपापली मतं मांडण्यापेक्षा भावनाचं काय म्हणणं आहे, हिला काय वाटतं.
किती वेळ वाट बघायची? चहा पाहिजे मला.
अहो तिथे लई गर्दी असती, नंबर लावाय लागतोय. त्यात उन्हाळ्याचे दिस आणि पाण्याचा दुष्काळ. देते चहा, थांबा.
ते काय बी नाही, ह्यावेळेस मुलगाच झाला पाहिजे. अजून किती दिवस अशी वाट बघायची? उपास धरून शेंगदाणे खाऊन दिस काढायचं. पहिल्याच खेपला मुलगा झाला असता तर सुखाने मरता तरी आला असतं मला.
खरंच सुटले असते एकदाची.
पण नाही, पहिली बेटी धनाची पेटी असं लोक बोलले म्हणून बसले गप्प. पण कसलं धन आणि कसली पेटी? माझ्या पोराची नोकरी खाल्ली तुझ्या पोरीनं, मन धनाची पेटी.
अहो आत्याबाई, ते तुमच्या आजारपणासाठी इकडे आले होते आणि लय सुट्ट्या झाल्या म्हणून मालकांनी.
गप, नुसतं उलट बोलतीस. कुठलं पाप केलं होतं आणि या असली पोरगी सून म्हणून दिलीस रे देवा.
सुरेखा, अगं बारशाला ये, सोनीला पण बरोबर घेऊन ये.
घ्या, लोकांच्या घरी मुलगा होतोय बारशी वात्यात, आणि आम्ही हुंड्याची गाठोडी ठेवतोय घरात भरून.
अहो काकू, मुलगा मुलगी सारखीच की हो.
ते तू नको सांगू मला टवळे. ज्यांच्या घरी मुलगा होता ना तीच लोक अशी फडतूस बासनं देत फिरत्यात. एवढंच होतं तर पहिल्या मुलीनंतर का नाही ऑपरेशन केलं तू?
मी येते, अजून बऱ्याच जणींना सांगायचंय.
आली मोठी शिकवायला. ए फोन लावून दे, मला बोलायचे त्याच्याशी. अरे काय रे, कधी येतोय तू?
आत्ता सुट्ट्या नाही येत, येळ मिळाला की येईन.
मला इथं बायकोच्या हवाली करून गेलायस, माझं काय हाल होते तिथं.
आई, पाया पडतो, परत सुरू नको करू.
बरं ऐक, तुझ्या बायकोला आधीच गेल्यात, तिला येऊन सांग या येळेला मुलगा नाही झाला.
तर मी दुसरी बायको करीन. अजून 4 पोरी व्हायची वाट बघणार नाही.
बरोबर आहे, वंशाला दिवा हा पाहिजेच. आपलं नाव लावणारं कुणी पाहिजेल का नको?
मग पोरगी काय मोठी झाली की जाईल लग्न करून.
बापाला हुंड्यापायी कंगाल करून जाते त्या पुरी, आणि वर कुठल्या उंडग्या पोराच्या प्रेमात पडली ती घरदाराची बदनामी होईल ती वेगळी.
समधीकडे हीच परिस्थिती आहे बघ. उगीच टेन्शन नको घेऊस. या बारीला तुला पोरगाच होईल बघ. आणि काय ग, तुझी सासू नेणार होती ना त्या टेकडीवरच्या बाबाकडं?
वय त्याच्या आशीर्वादाने मुलगा होईल म्हणत होती, म्या नाही गेले. ज्याचं स्वतःच लग्न नाही झालेलं त्याच्या आशीर्वादाने मुलगा होईल.
घराण्याला वारस मिळणार आहे का नाही?
घरानं वारस हाच विचार तुमच्या मागच्या पिढ्यांनी केला आणि हे भरमसाठ वारस जन्माला घातले. एका एकाला 5 आणि 8 पोरं. आता प्रत्येकाच्या वाट्याला 1 एकर बी जमीन येत नाही, गुंठ येत्यात. अशी किती प्रॉपर्टी वाहून चालली. म्हण वारस पाहिजे.
आता डोक्याला ताप करून काही बी उपयोग होणार नाही. जे व्हायचं होतं ते झालं. नातवाचं तोंड बघायचं माझ्या नशिबात आहे का नाही ते देवालाच ठाव.
भावा, लय डेंजर परिस्थिती आहे बघ तुझी.
मला तर काय बी सुचत नाही.
यावर एकच उपाय, चल थोडी थोडी मारू.
सकाळीच नको रे बाबा. मी काय म्हणतो,
झोपा आता, सकाळी बोलू.
ऐक की, मी काय म्हणतो,
बोला पटापटा, मला लई काम आहे.
आपण अजून एक चान्स घेऊया का?
बाई म्हणजे पोरं काढायची फॅक्टरी वाटली का काय?
ऐका, तुझ्याशी नीट बोलावं तर डोक्यावर चढूनच बोलती. आई लई चिडली आहे, माझं दुसरं लगीन करायचं म्हणती. करू का?
करा काय पण तुम्ही आणि तुमची आई, एकदाचा जीव घ्या माझा आणि सोडवा मला या त्रासातून.
रमार्दा असं रडून चालतोय.
आई आणि बायकोच्या जात्यात भरडला जातोय राव. तुला सांगतो, गावाकडे यावंसच वाटत नाही बघ.
अरे खुळा की काय तू, येत जा गावाकडं, नाहीतर आपली पोरं शेजाऱ्यासारखी दिसायला लागतात.
काय बोलला?
अरे येत जा गावात अधूनमधून, बायको आणि आई दोघी बी तुझी वाट बघत असतात.
वय बघतेत ना, वाट बघतेत, कधी हा येतोय कधी मी बोलते याला. तुला सांगतो गाड्या, अरे घरी आलं ना की नरकात आल्याची जाणीव करून देतात रे या दोघी.
तू पी पी तू, बरं वाटेल तुला. आता घरी जा आणि दोघींना बी ठणकावून सांग, या घरात माझीच चालणार. या घरात जर मला कोणी त्रास दिला तर मी जीव देईन.
डायरेक्ट जीव द्यायचा?
जीव नाही द्यायचा, फक्त धमकी द्यायची.
मग हा मग ठीक आहे. सुरेखा, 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 तुम्ही दोघींनी जर मला त्रास दिला तर मी जीव देईन.
अरे देवा, मी कशाला तुला त्रास देईल? तुझ्याशिवाय कोण हाय मला? अरे एवढं काय बी नाही झालं मरायला. वंशाला दिवा पाहिजेच आणि तो मिळणारच. आणि ही बाया तुला काय मुलगा देणार नाही. मी तुला दुसऱ्या बाळातपणाच्या वेळेसच बोलले होते, ह्या खेपेला मुलगा जर नाही झाला तर मी माझ्या पोराचं दुसरं लगीन लावून देईल. त्याच्या वंशाला दिवा ती दुसरी बायको देईल.
पण आत्याबाई,
एक शब्द बोलू नको. तुझं ऐकत बसलो तर आमचा वंश खंडान होईल. ते काय नाही, तुझं लगीन लावू आपण दुसरं.
दुसरं लग्न? म्हातारी लईच कजाग हाय.
लग्न म्हणजे पोरखेळ वाटतो तिला. मुलगा म्हणजे हुंडा घेण्यासाठी असलेली लॉटरी वाटते तिला. माझं लग्न झालं तेव्हा म्हातारी बोलायची, मुलगा लय शिकलाय, आमचं घराणं असं हाय, तोला मोलाचं खानदान हाय. आणि लग्नात TV, fridge, bed, कपाट आणि बरंच काही काही हुंड्यात मागून घेतलं. हुंड्यात फ्रीज मिळेल म्हणून इतके वर्ष त्यांनी घरात फ्रीज घेतला नव्हता, डब्बल होईल म्हणून. वर 6 तोळं सोनं बी घेतलं.
लईच हावरी हाय म्हातारी.
वर जाताना काय समद घेऊन जाणार हाय वय?
एक नंबरची लालची हाय म्हातारी, मला कधीच माहेरी पाठवत नाही. पण सणासुदीला जबरदस्ती जा माहेरी जा माहेरी असं म्हणती, आणि परत येताना रिकाम्या हाताने येऊ नको असं म्हणती. आमच्यात या सणाला जावयाला सोन्याची अंगठी करत्यात, आमच्यात या सणाला जावयाला सोन्याची चैन करत्यात, आमच्यात या सणाला सासूला सोन्याचे कानातले करत्यात. सारखं असं आमच्यात हे करत्यात आणि आमच्यात ते करत्यात, जसं काही कुठल्या राजघराण्यात लग्न झालंय माझं.
झालं ते लईच वाईट झालंय बघ. असं नाही तर तसं तुझी सासू दुसरं लग्न लावून देईलच. त्या परी दहाची म्हणत्यात तसं तू अजून एकदा प्रयत्न तर करून बघ.
अगं आधीच 2 पोरी, त्यांचं पालन पोषण, शिक्षण, दवाखाना यालाच पैसे पुरत नाही, त्यात तिसऱ्याची भर, आणि तिसऱ्यांदा बी मुलगीच झाली तर?
वय ते बी खरंच आहे. पर आपण एक गोष्ट करू शकतो. तू पोटूशी राहिली ना की डॉक्टरांकडे जायचं, त्यांना विचारायचं मुलगा हाय का मुलगी. तसं सांगणार नाहीत ते, कारण कायद्यानं गुन्हा असतो म्हणत्यात त्यो. पर थोडी विनंती करायची, थोडं पैक द्यायचं, बघ आपलं काम झालं तर.
ऐकून घेणार आहेस का?
आजपर्यंत दुसरं काय केलंय मी बोला?
हे बघ, दुसरं लग्न करण्यापेक्षा आपण अजून एकदा प्रयत्न करूयात ना.
आणि या खेपला बी मुलगीच झाली तर?
वंगाळ कशाला बोलती रे?
बरं ठीक आहे, मी तयार आहे. पण या खेपला आपण डॉक्टरला जाऊन विचारायचं की सोनोग्राफीमध्ये मुलगा आहे की मुलगी ते सांगा, म्हणजे मुलगी असेल तर ती आपण पाडू.
हे तू काय मला तुरुंगात खडी पोटायला पाठवायचं कट रचलाय काय? हा, हे बघ, एवढा बी राग बरा नाही. हा
अहो खरंच बोलते मी, तसं केलं तर मुलगी होणारच नाही, मुलगा असेल तवाच ठेवायचं.
होय, पर आपल्याला आधी तसा डॉक्टर शोधावा लागेल जो हे सांगायला तयार असेल.
वय.
हां, आता काय झोपत असच.
असं नाही म्हणू नका मॅडम.
अहो, मी नाही करू शकत असं. Garbh ling nidan करणं हा कायद्याने गुन्हा आहे. तसं केलं तर कायद्याने तुम्हाला शिक्षा होईल आणि मलाही.
मी तुमच्या पाया पडते. मला आधीच 2 मुली आहेत, नाही म्हणू नका.
नाही म्हणजे नाही. आणि तुम्ही जबरदस्ती काय करताय? अहो, मुलगा आणि मुलगी समान असतात आजच्या काळामध्ये. एक स्त्री असून तुम्ही असा विचार करताय, एक महिला डॉक्टर तुमच्यासमोर बसले, तिला तुम्ही हे सगळं सांगताय. तुम्ही निघू शकता बरं, निघा तुम्ही. अहो अहो, रडताय काय अशा? आणि काय फरक पडणार आहे बरं मुलगा न झाल्याने तुमच्या आयुष्यामध्ये?
मॅडम, माझी परिस्थिती लय वाईट होईल.
काय काय वाईट होईल बोला बरं?
मला मुलगा नाही झाला तर सासूबाई यांचं दुसरं लग्न लावून देतात.
त्याने काय होईल?
मला लागोपाठ मुलीच होत्या, दुसऱ्या बायकोकडून तरी मुलगा होईल.
अहो, असं काहीही नसतं. तुम्हाला लागोपाठ मुली होत आहेत यात तुमचा काहीही दोष नाही.
म्हणजे?
म्हणजे मुलगा होणं हे पुरुषाच्या वाय या गुणसूत्रावर अवलंबून असतं.
वाय गुणसूत्र मला काय बी समजलं नाही.
थांबा हं, सोप्या भाषेत समजावून सांगते. हे चित्र पहा. पुरुषामध्ये XY ही गुणसूत्र जोडी असते आणि स्त्रीमध्ये XX ही गुणसूत्र जोडी असते. आता मुलगा होण्यासाठी वाय, पुरुषाचा वाय आणि स्त्रीचं एक्स गुणसूत्र हे एकत्र आलं की मुलगा होतो. म्हणजेच काय, मुलगा होण्यासाठी पुरुषाकडूनच स्त्रीला वाय हे गुणसूत्र देणं गरजेचं असतं.
म्हणजे यात माझा काय बी दोष नाही?
काहीही दोष नाही.
म्हणजे मला 2 मुली झाल्या यात माझा काय बी दोष नाही?
नाही नाही.
तुमचे लय उपकार झाले मॅडम. तुम्ही ही माहिती सांगून मला नवा जन्मच दिलाय.
अहो, राहू देत राहू देत.
Q R S T U V W X Y.
व्हय, वाय लय महत्वाचा असतोय. वाय नसला की लय मोठं मोठं प्रॉब्लेम होत्यात.
बया, असं आहे तर हे समद.
मग काय, माझं तर टाळकच सटकलंय ते ऐकल्यापासून. त्यात त्या पोरींचा एवढा रागराग करती म्हातारी का काय सांगू.
कुठल्या बी बापाला पोरगी जडवत नसती बघ. हे हुंड्याचं हत्यार पोरगी जन्माला आल्यापासून बापाच्या मनावर नुसतं वार करतय. त्याच्या डोसक्यात नुसतं एकच खुळा असतंय, पोरगी मोठी होईपर्यंत आपल्याला लई मोठ्या रकमेची तरतूद करायची आहे का, तर लग्नाचा खर्च जमा करायचा आहे म्हणून.
त्यात त्या पोरीचा प्रेमविवाह म्हणजे मोठा गुन्हाच. जरी बापाला मुलीनी पसंत केलेला मुलगा आवडत असला तरी समाज नावाच्या राक्षसाच्या भीतीपोटी त्यो तिला लव्ह मॅरेज बी करू देत नाही.
तो समोरच्या गल्लीतला बबलू नाही का, त्याच्या संग पळून जाणार होते मी. पर काय, दोघांच्या घरनं बी विरोध. आमच्या घरच्यांना काय तर समाजाची चिंता. त्याच्या आईला भला मोठा हुंडा हवा होता.
सोड, जाऊ दे जुन्या गोष्टी.
सासूबाई कुठं गेल्या?
देवळात.
म्हातारीला देवाधर्माची लईच आवड दिसती.
डोमलाची. बरोबर संध्याकाळी 6 वाजले की जाती आणि 8ला परत येते जेवणाच्या ताटावर बसायला. सकाळी चालायला म्हणून जातीन त्या झाडाखाली जाऊन बसती. आली की जेवण तयार लागते. देवधर्म फक्त हे लोकांना दाखवायला. खरं तर या म्हाताऱ्यांना घरातलं काम करायचं नसतंय. पक्क्या शहाण्या असत्यात, सुनाला जरा मदत करणार नाही.
हे बाकी एकदम खरं बोललीस बघ तू. अगं म्या लई घरं बघितल्यात बघ अशी. इकडं पोराच्या डोक्यावर अक्षदा पडल्या र पडल्या की म्हातारीचं गुडघं खराब झालं म्हणूनच समज. <laughs> मला समजतच नाही, घरात सून येते का गुडघ्याचा आजार. <laughs>
तू म्हणतोय ते जर का खरं असेल तर आपल्या गडी लोकांचं काय बी खरं नाही. आधीच बायको म्हणजे त्रास, त्यात आता ही गोष्ट समजल्यावर आपला उरला सुरला मान बी चुलीत घालते.
अरे पण या वायनं जो गोळ घातलाय ना, त्याचं करायचं काय?
काहीतरी उपाय शोधावाच लागेल. मला तर माझ्या बायकोच्या नजरेला नजर द्यायची बी भीती वाटायला लागली आता.
यावर काय टॉनिक बिनिक असतंय काय?
कुणास ठाऊक.
आता खंड्याच्या बायकोला माहीत झालंय, हळूहळू अख्ख्या गावाला माहीत होणार.
मुलगा होत नाही म्हणून दुसरं लग्न केलेल्या माझ्यासारख्यांची पार वाट लागणार आहे.
आत्याबाई, तुम्ही आजपर्यंत जे काही मला बोलत होतात ते समद पटलंय मला. घरात मुलगा असल्याशिवाय घराला घरपण नाही, वंशाला दिवा हा पाहिजेच.
मग दुसरं लगीन लावायला तुझी काय बी हरकत नाही?
नाही, जरा बी नाही. डॉक्टर म्हणलेत की मुलगा होण्याची जबाबदारी यांची आहे, त्यात माझी काय बी चूक नाही. आणि आता मला कसं बी करून मुलगा पाहिजेच.
म्हणजे काय रे बोलती?
वय, डॉक्टर म्हणलेत की पोरगा होणं न होणं हे पुरुषाच्या हातात असते, त्यात बाई काय बी करू शकत नाही.
अरे देवा, आत्ता
वंशाला दिवा हा पाहिजेच आणि तो मिळवणारच. हा बाबा काही मला मुलगा देणार नाही. आता मुलगा होण्यासाठी माझं दुसरं लग्न लावू.
काय बोलू लागली तू? बाईचं लग्न दुसरं, नवरा जिता असताना?
वय ते बी हाय म्हणा. बायको जिती असताना पुरुष दुसरं लग्न करू शकतोय, पण बाई नाही. मग मुलगा होण्यापुरता महिनाभरासाठी कुठला तरी मजबूत गडी घरी आणूया, तो नक्की देईल वंशाला दिवा. काम झालं की देऊ त्याला पाठवून. काय?
एवढं काय मनाला लावून घेती तू? आपल्या हाय त्या पोरीच आपला वंश समजायचा. पोरी बी आता नाव मोठं करू लागल्यात. तू शांतू आणि तू खबरदार माझ्या पोरीला जर दुसरं लगीन करतो म्हणला तर टंगड मोडून तुझ्या हातात देईल. माफी मागती जी.
आई, ही नीट काम करत नाहीये, नेम चुकतो.
थांब, मी तुझ्यासाठी काहीतरी आणले. हे घे, पप्पाकडून बनवून घे. ही उभ्या काठीची होती म्हणून नीट काम करत नव्हती. आता ही एकदम बरोबर नेम लावून देईल तुला.
मला वाटलं माझाच नेम चुकतोय.
होतं असं कधी कधी, आपल्याला वाटतं आपलंच काहीतरी चुकले, पण चूक दुसऱ्याच कुणाची तरी असते.
पप्पा, हा इंग्लिश मधला वाय दिसतो ना?
तुझ्या Y चा घोळ, तुझ्या Y चा घोळ, कशा पायी बायकोला लावतोय बोल. तुझ्या Y चा घोळ, तुझ्या Y चा घोळ, रले का पुरुषामध्येच हाय तो झोल. कर एक्स आणि वायचा अभ्यास खोल, नेमकं अडलय कशान खुलेल पोल. तुझ्या Y चा घोळ, तुझ्या Y चा घोळ, रभावा पुरुषामध्येच हाय तो झोल. लेखीचा का उगा एवढा क्लेश बोल, कवा करणार लेकीच्या प्रेमाच मोल. तुझ्या Y चा घोळ, तुझ्या Y चा घोळ, समजून घे पुरुषामध्येच हाय तो झोल.
आज सगळ्यांनाच पाहिजे मुलगा फक्त, उद्या जन्म द्याया आई कुठं मिळेल बोल. तुझ्या Y चा घोळ, तुझ्या Y चा घोळ, मित्रा पुरुषामध्येच हाय तो झोल. ऐक जरा नीट आता तुझं कान खोल, समाजाच्या विकासात हाय पोरींचा बिरोल. तुझ्या Y चा घोळ, तुझ्या Y चा घोळ, रमर्दा पुरुषामध्येच हाय तो झोल.